Daryapur तालुक्यामध्ये गेल्या दोन तीन वर्षांपासून शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती येत आहे. गेल्या दोन तीन वर्षांपासून मूग, उडीद यासारखे पीक शेतकऱ्यांच्या तोंडाशी येऊन सुद्धा निसर्गाच्या कोपामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसली. शेतकऱ्यांनी हिंमत न हरता कर्जबाजारी होऊन रब्बी पीक घेण्याकरिता कंबर कसली असून तूर आणि हरभरा पिके डोलत असताना ह्या पिकावर अज्ञात रोगामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेले तूर व हरभरा या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मात्र याकडे महसूल विभाग व कृषी विभाग दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई मिळावी यासाठी दर्यापूर कृषी विभाग व महसूल विभाग या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. तर तहसील कार्यालयामध्ये शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुद्धा केले. जर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न मिळाल्यास याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा सुद्धा इशारा यावेळी डॉक्टर अभय गावंडे, प्रवीण कावरे, प्रभाकर गहले, कुलदीप काळे, रवींद्र कावरे, सतीश घुकटे, सतीश काळे, संजय तायडे, अविनाश नाकड, चंद्रशेखर पाटील यांसारख्या असंख्य शेतकऱ्यांच्या वतीने प्रशासनाला घोषणाबाजी करून निवेदन देण्यात आले. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.